मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य आदरणीय रामशेठ ठाकूर या सर्वांना विनंती करतो पुष्पार्पण करून. आहोत. माननीय सचिन इटकर यांना विनंती करतो या समारंभाचे अध्यक्ष रावसाहेबांचे अतिशय जिवलग मित्र ज्येष्ठ समा या संस्थेच्या वतीने स्वागत होत आहे. विनंती करतो सुपुत्र डॉक्टर राजीव शिंदे यांचं स्वागत आपण करावं. तीन मान्यवरांना काही क्षणात आपण सन्मान आणि पुरस्कार देऊन गौरवणार. संस्थेचे कार्याध्यक्ष आणि ते सचिन इटकर.
नमस्कार. मधुकर भावेजी, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री अनिल पाटीलजी, रामशेठ ठाकूरजी, शिक्षण तज्ज्ञ के संचालक श्री विवेक सावंतजी.
म्हणून हा माझा अधिकार नाही, मी मम मनाला हात लावायला जातो.
कला, वाणिज्य, विज्ञान, अभियांत्रिकी, वैद्यकीय, दंतचिकित्सा अशा विविध शाखांचे अभ्यासक्रम भारतीय विद्यापीठ.
साहेबांनी बैठक घेतली आणि विवेक सावंत साहेबांना विचारलं की किती प्रोजेक्ट कितीचा होईल. विवेक सावंत म्हणाले दहा कोटीचा. तेव्हा रावसाहेब आत्ता रामशेठ म्हणाले की मी काही रावसाहेबांनी मला कधी सांगितलं नाही, मी काही देणगी दिली नाही. त्या बैठकीमध्ये शरद पवारने सांगितलं, रामशेठ तुम्ही एक कोटी, सुप्रिया तू एक कोटी, आणि दहा मिनिटात दहा कोटी रुपये जमा केले. त्यात रामशेठ ठाकूर एक कोटी भागीदार असलेले सहभागी आहेत.
हो, ते घेतो. थोडं एक ह्या झालं की एक दोन मिनिट.
तिन्ही पुरस्कार वेळ ते पुढे या जरा.
आणि त्यावेळा रावसाहेबांचा पिंड विचारसरणी अगदीच वेगळी. कुठली सत्ता मिळावी, नावलौकिक व्हावा असा विचारच नाही, कधीच नव्हता. पण मी उभा राहिल्याबरोबर पुष्पाताई त्यांच्या नात्यात, पण ते म्हणले नाही, मी फक्त पतंगरावांचा आहे, चार पाच जिल्ह्यात जिथं संबंध असेल तेवढं काम करणार, विचार करणार. असे ऋणानुबंध. भारती विद्यापीठाची युनिव्हर्सिटी झालेल्या पहिल्या दिवसापासून आमच्या मॅनेजमेंट कौन्सिलचे ते सभासद, एकदाही कधीही मीटिंग त्यांनी चुकवली नाही, किती बिझी असलो तरी. तर ह्याच सभासद. तुम्ही किती पैसे आणून देताय उच्चांक मला बघायचं. भाई ऐंशी कोटी रयतला तिने आणून दिले. तर अशा पद्धतीनं एवढा प्रेम करणारा, एवढा जिव्हाळा ठेवणारा, एवढा आत्मीयतेचा संबंध. पुण्याला आले की एक दिवस जायचं नाही की ते माझ्याकडे येऊन बसल्याशिवाय, आणि कधी संकोच नाही. बसा जेवायला म्हटले की उठून बसणार. आणि तासच ज्या दिवशी ते गेले तेव्हा आमचे ठाकूर पुरस्कार आहे त्याचं सांगतो, पण नगर जिल्ह्याने काय ठरवलंय काही कळेना.